मणिपूरहून हे तीन पक्षी विरार, वेळास आणि मालवण मार्गे आफ्रिकेमध्ये जाऊन पोहोचलेत. हे पक्षी आहेत अमूर ससाणा. भारतीय वन्यजीव संस्थानने मणिपूर वनविभागाच्या मदतीने सॅटेलाइट ट्रान्समीटर लावलेल्या तीन अमूर ससाणा पक्ष्यांनी महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरून अरबी समुद्रावर झेप घेत सोमालिया गाठलंय. दरवर्षी अमूर ससाणा हे पक्षी उत्तर चीन ते आफ्रिका असे दूरवरचे स्थलांतर करतात. उत्तर चीनमध्ये प्रजनन करून हे पक्षी हिवाळ्यासाठी महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टी मार्गे आफ्रिकेत जातात. या दरम्यान ते भारतातील नागालँड आणि मणिपूर या राज्यांमध्ये आरामासाठी थांबतात. यावेळी WIIच्या शास्त्रज्ञांकडून या पक्ष्यांना सॅटेलाइट टॅग लावण्यात येतात. WIIचे शास्त्रज्ञ डॉक्टर R. Suresh Kumar यांनी 11 नोव्हेंबर रोजी मणिपूर येथे 10 अमूर ससाणा पक्ष्यांना पकडलं. त्यामधील साधारण 100 ते 120 ग्रॅम वजनाच्या तीन अमूर ससाणा पक्ष्यांना पकडून त्यांच्यावर 3.7 ग्रॅम वजनाचे अत्यंत हलके सॅटेलाइट ट्रान्समीटर बसवले. त्यानंतर त्यांना सोडण्यात आलं. ट्रान्समीटर लावलेल्या पक्ष्यांची नावं अपपांग, अलंग आणि अहू अशी ठेवण्यात आली. यामधील अपपांग नावाच्या नर अमूर ससाण्याने वेळास येथून, अहू या मादीने विरार येथून आणि अलंग या मादीने मालवण येथून अरबी समुद्रात प्रवेश करून सोमालिया गाठले. यामधील अपपांग नावाच्या अमूर ससाण्याने कुठेही न थांबता 5 दिवस 15 तासात मणिपूर ते सोमालिया हे 5500 किलोमीटरचं अंतर कापलं. पहिल्या 76 तासात त्याने कुठेही न थांबता मणिपूर, पश्चिम बंगाल, ओडिशा, छत्तीसगड, तेलंगण, कर्नाटक आणि महाराष्ट्र असा प्रवास केला. यावेळी त्याच्या प्रवासाचा वेग हा दररोज 1000 किलोमीटर एवढा होता. 14 नोव्हेंबर रोजी त्याने वेळास येथून अरबी समुद्रात प्रवेश करून 16 नोव्हेंबर रोजी सोमालिया गाठले. या काळात त्याने हवेतच छोटे कीटक खाऊन आपली गुजराण केली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.